पश्चिम बंगाल राज्यातून 14 वर्षीय अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून आणणारा आरोपी MIDC पोलिसांनी नगरमध्ये पकडला. प्रशांत उर्फ अभिजित सजोल घोष, वय 24, राहणार पश्चिम बंगाल असे त्याचे नाव असून त्याच्यासह पीडित अल्पवयीन मुलीला पश्चिम बंगालमधील बारबोणी पोलीस स्टेशनच्या पोलीस अंमलदारांच्या ताब्यात देण्यात आल्याची माहिती MIDCचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी दिली. आरोपी घोष याने अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याचा गुन्हा बारबोणी पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला. सदर आरोपी हा नगरमधील MIDC police स्टेशनच्या हद्दीत असल्याची माहिती बारबोणी पोलिसांना मिळताच त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्याशी संपर्क साधून आरोपी आणि पीडित मुलीचे वर्णन कळवले. MIDC पोलिसांचे पथक या दोघांचा शोध घेत असताना शुक्रवारी 3 मेला हे दोघे नागापूर परिसरात सापडले. त्यांना ताब्यात घेऊन सदर पीडित अपहरित मुलगी आणि आरोपी यास बारबोणी पोलीस स्टेशनच्या पोलीस अंमलदारांच्या ताब्यात देण्यात आले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.